आमदार अभिजित पाटील देणार पुन्हा एकदा ऊस दराचा धपका, कारखानदारांना करावा लागणार पुन्हा ऊस दर जाहीर. महाराष्ट्र राज्यातील ऊस हंगाम गाळप सध्या जोरदारपणे सुरू आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या काळात अनेक मातब्बर साखर कारखानदार निवडणुकीच्या रिंगणात शड्डू ठोकून उभा होते. त्यामध्ये अनेकांना यश आले तर काहींना पराभवाचा सामना देखील करावा लागला. असं असताना याच कारखानदारांनी विधानसभा निवडणूकमध्ये जनतेची दिशाभूल करण्यासाठी ऊस दराची स्पर्धा लावली होती. त्यात निवडणूक झाल्यानंतर अनेक कारखानदारांनी त्याच घोषणेला तिलांजली देत ऊस दराच्या स्पर्धेतून पळ काढला, तर काही जण मी दिलेला शब्द पाळणारच म्हणून शेतकऱ्यांच्या शब्दाला बांधील असल्याचं सांगत आहेत. त्यातच पंढरपूर तालुक्यातील गुरसाळेच्या माळरानावर स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील यांनी विठ्ठलाच्या नावानं सुरू केलेला आणि एकेकाळी सोन्याचा धूर ओकणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि आत्ताच्या माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी निवडणुकीच्या काळात साडेतीन हजार रुपये दर देणार म्हणून जाहीर केलं होतं. तसा विठ्ठल कारखाना हा अनेक कारणांनी हल्लीच्या काळात गाजत आहे. त्यावर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाला न विसरता दिलेल्या शब्दाला जागणार असून येत्या काही दिवसात विठ्ठल कारखान्याचा उच्चांकी ऊस दर जाहीर करून पुन्हा एकदा प्रस्थापित साखर सम्राट यांना धक्का देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या गोटात आनंदाचं वातावरण पसरणार असून येणाऱ्या काळात अभिजित पाटील यांच्या दणक्यानं याच साखर कारखानदारांना पुन्हा एकदा दुसऱ्यांदा दराची घोषणा करावी लागणार आहे, हे मात्र तितकंच सत्य आहे. येणाऱ्या काळात हेच साखर कारखानदार याच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलेल्या शब्दाला जागणार की पुन्हा पलटी मारून आहे तोच जाहीर केलेला ऊस दर देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणार हे पाहावं लागणार आहे. मात्र याच शेतकऱ्यांच्यासाठी स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील यांनी उभा केलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील हे पुन्हा एकदा मैदानात उतरले. थोड्याच दिवसात विठ्ठल कारखान्याचा ऊसाचा पहिला हप्ता जाहीर करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देणार आहे. मात्र या सर्व प्रकारानं प्रस्थापित साखर कारखानदारांचे मात्र धाबे दणाणलेले असणार आहे. शेतकऱ्यांना जादा ऊस दर देणं परवडणार नाही असं म्हणणारे साखर कारखानदार सुद्धा अभिजित पाटील यांच्यामुळे ऊस दर द्यावा लागणार आहे. तर पाहूयात अभिजित पाटील आता कोणती भूमिका घेत आहेत.